खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदय, काल मला Instagramवर आणि सोशल मीडियावर असं बघायला मिळालं की उबाठाचे जे बाळराजे आहेत त्यांनी सांगितलं की हे सगळं आम्ही केलं आणि आमच्या कामाचं श्रेय हे करतायत, घेतायत. पहिल्यांदा तर त्यांना सांगतो, आम्ही दुसऱ्याच्या कामाचे श्रेय घेणारे लोक नाही आहोत. जे आम्ही करतो त्याचं श्रेय आम्ही या ठिकाणी घेतो. आणि हे जे संपूर्ण काम आहे, <clears throat> खरं म्हणजे मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की या कोस्टल रोडची संकल्पना काही नवीन नव्हती. अनेक वर्ष ही संकल्पना या ठिकाणी होती. मला आठवतं, सन्मान्य उद्धवजींनी तर दोन महानगरपालिकेच्या निवडणुका कोस्टल रोडचं प्रेझेंटेशन दाखवूनच पार पडल्या. कोस्टल रोड कधी झालाच नाही. आणि हे देखील सांगितलं पाहिजे की दोन हजार चार ते दोन हजार चौदा दादा राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये युपीएचं सरकार होतं. कोस्टल रोडमधला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय होता तर आपल्या नियमांमध्ये सी लिंक बांधणं अलाउड होतं, पण कोस्टल रोड अलाउड नव्हता. याचं कारण कोस्टल रोड करता रेक्लेमेशन करावं लागतं आणि रेक्लेमेशन केलं तर सीआरझेडची लाईन बदलते आणि म्हणून रेक्लेमेशन करू देणार नाही अशा प्रकारची केंद्र सरकारची भूमिका होती. मी अनेक सन्माननीय मुख्यमंत्री आणि विशेषतः जे शेवटचे मुख्यमंत्री युपीएच्या काळातले महाराष्ट्रातले होते त्यांना ड्रीम प्रोजेक्ट ड्रीम प्रोजेक्ट म्हणून दिल्लीला जाताना बघितलं. ते दिल्लीला जायचे आणि हात हलवत या ठिकाणी परत यायचे, कधीही त्याला परवानगी मिळाली नाही. मोदी सरकार आलं आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, त्यानंतर आम्ही या प्रवासाला सुरुवात केली. मला आजही आठवतं, पाच बैठका केंद्र सरकारसोबत झाल्या आणि यातल्या प्रत्येक प्रॉब्लेमचा सोल्युशन आम्ही त्या ठिकाणी काढू लागलो. ज्यावेळेस असा विषय आला की ठीक आहे, आम्ही रेक्लेमेशनला परवानगी देऊ, पण रेक्लेमेशनमुळे या ठिकाणी सीआरझेडची लाईन बदलेल, आम्ही त्यांना अंडरटेकिंग दिलं. आम्ही सांगितलं आम्ही सीआरझेडची लाईन बदलणार नाही, कोस्टल रोड झाला तरी सीआरझेडची लाईन तीच असेल, अशा प्रकारचं पहिल्यांदा आम्ही त्यांना एक हे अंडरटेकिंग दिलं. त्यानंतर हा मुद्दा आला, म्हणजे मिटिंगा व्हायच्या, प्रत्येक वेळी नवीन मुद्दा यायचा. त्यानंतरचा मुद्दा आला की एवढी मोठी स्पेस तयार होते, दोनशे एकर स्पेस तयार होते आहे. राज्य सरकार आणि महानगरपालिका या स्पेसमध्ये रिअल इस्टेट तयार करेल आणि त्यातनं सस्टेनेबिलिटी सगळी घालवली जाईल. आणि तुम्ही जे म्हणता कोस्टल रोडमुळे इंधन वाचेल, कोस्टल रोडमुळे ट्रॅफिक जाम वाचेल, त्याच्या दुप्पट तुम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बिल्डिंग्स तयार कराल आणि त्यामुळे आम्ही याला परवानगी देऊ शकत नाही. आपण दुसरं अंडरटेकिंग त्यांना दिलं की हा संपूर्ण जो काही लँड तयार होणार आहे, जी जमीन तयार होणार आहे रिक्लेमेशनमुळे, या जमिनीवर पार्क्सच्या व्यतिरिक्त, उद्यानांच्या व्यतिरिक्त, मैदानांच्या व्यतिरिक्त आम्ही एकही बांधकाम करणार नाही.